रामगडच्या दुसऱ्या भागात स्वागत. मित्रांनो, मी केलेल्या गोष्टी करू नका, ह्याच्यात रिस्क आहे. आतमध्ये गेल्यावरच भगवान श्रीराम, लक्ष्मण, माता सीता यांची दगडात कोरीव प्रतिमा दिसती. गुफेच्या बाहेर आलो, माझे कपडे झाले एकदम घाण. घरी जाऊन करायचं आता स्नान. शेजारीच एक मोठी गुफा आहे. ह्या गुफेत सहा फुटाचा माणूस निवांतमध्ये आत जाणार. डबक्यात राहते बेडकी. आतमध्ये जाताना बांधा रुमाल, कारण हिथं आहेत लयच किडकी. आपण कुणाला भेट नाही, कच्चे दूध पेतच नाही. एकटाच आतमध्ये निघालो. गुफेच्या आत विचित्र किडकं दिसलं, जे केसासारखं होतं, जे छतावरून पडायचं आणि मागं लागायचं. कोरोनासारखा आजार होऊ नये म्हणून बाहेर येताच हातपाय धुतलं आणि गपगुमान घरी निघालो. ज्या पायऱ्यातनं उतरून खाली यायचं, बाहेर जाण्यासाठी त्याच पायऱ्या चढून वर जायचं. मित्रांनो, जर रामगड बघा येणार असाल तर एकटं येऊ नका, इथं सगळं सामसूम आहे. शेपूट नसलेल्या वाघाचा आणि ह्या दोन माकडांचा निरोप घेऊन निघालो.
मित्रांनो, आत्ताच मी रामगड बघितलंय. एक नंबर जागा आहे, फक्त इथं स्वच्छता झाली पाहिजे.
पांढरा रंग असतो पिठाचा. इथला सगळाच रस्ता आहे घाटाचा. रस्त्यालाच आंब्याचं झाड दिसलं, म्हणलं आता आलोय तर लागलेच काढून नेऊ. माझ्यापाशी स्टूल नव्हता. गाडी म्हणली, मालक माझा वापर करा. अशा तऱ्हेनं रामगडची ट्रिप पार पडली. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर शेअर नक्की करा.